रामगिरी महाराज समर्थकांचा श्रीरामपूरमध्ये मोर्चा सुरू आहे. मुसलमानांच्या निषेधानंतर रामगिरी समर्थक रस्त्यावर उतरले. श्रीरामपूर तालुक्यामधील खैरीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. श्रीरामपूर पुणतांबा रस्त्यावर रामगिरीच्या समर्थकांनी रास्ता रोको केला. महंत रामगिरीजी महाराजांना संरक्षण मिळण्याची मागणी केली जाते, तर महाराजांची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची देखील मागणी केली जाते. रामगिरी महाराज समर्थकांनी श्रीरामपूरमध्ये मोर्चा काढलेला आहे. मुसलमानांच्या निषेधानंतर रामगिरी समर्थक हे रस्त्यावर उतरलेत. श्रीरामपूर तालुक्यामधील खैरीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. श्रीरामपूर पुणतांबा रस्त्यावर रामगिरीच्या समर्थकांनी रास्ता रोको केला. महंत रामगिरीजी महाराजांना संरक्षण मिळण्याची मागणी केली जाते. महाराजांची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयेश सावंत हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जयेश, रामगिरी महाराज समर्थक हे श्रीरामपूरमध्ये मोर्चा काढत आहेत, या संदर्भात काय अधिकची माहिती?
जान्हवी, एकंदरीतच रामगिरी महाराजांच्या वक्तव्यानंतर काल मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज हा रस्त्यावर उतरला होता आणि त्यानंतर आता रामगिरी महाराज समर्थक हे देखील आता रस्त्यावर उतरत आहेत. महाराजांच्या बदनामीचे षडयंत्र तात्काळ थांबण्यात यावं. महाराजांनी जे वक्तव्य केलं होतं ते धर्मग्रंथांच्या आधारावर केलं गेलं होतं आणि त्याचा विपर्यास करून आज मुस्लिम समाज त्यांच्या बदनामीचं षडयंत्र करतायत ही भावना ठेवून आज श्रीरामपूर तालुक्यातील विविध ठिकाणी, यामध्ये प्रामुख्याने बघितलं असल्यास खैरी असेल, निमगाव असेल, गोंडेगाव या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या काही ठिकाणी गाव बंद करण्यात आलेलं आहे आणि महाराजांना संरक्षण द्यावं, कारण ही धार्मिक भावना जी आहे ही घेत या ठिकाणी भक्त या आता रस्त्यावर उतरले त्यांनी.
जी जी धन्यवाद जयेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.